हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी चाललो राजूरला प्रदर्शनी, सोबत ऋषी पण येऊ राहिलाय. चला आता जातो राजूरला, उशीर झाला बराच, 12 वाजले तिथंच. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जल सेतूवर आलो आता. बराच मोठा पूल आहे अकोले तालुक्यातील. चला तुम्हाला दाखवतो आता पूल. पूल बघू शकता, धरण हे पिंपरकणे धरण, त्याच्यावर बांधलं आता. बरंच खोल आहे. चला आता राजूरला जातोय, पुढं प्रदर्शन पाहायला जायचंय. राजूरच्या प्रदर्शनात आलं आता, जाम गर्दी. राजूरमध्ये आलो प्रदर्शनला, बैल बाजारात आलो पहिल्यांदा. एवढा सगळा डांगण पट्टा सगळे येतच बैल विकायला घेऊन येते, विक्री खरेदी काय असेल ते. बरेच बैल आहेत इकडं माग, कोणी भेटत आहे का बघू ओळखीचा. नंबर कोणत्या बैलाचा आलाय काय माहिती. घोडे पण आलेत विकायला मागे इकडं. इथं समोर खरेदी विक्रीचा खरेदी चालू आहे वाटत आहे. पूर्ण बैल आहेत इकडे या साईडला, इकडे या साईडला पुढं राड गाड घेऊन ते. चला आता पुढं जाऊ आपण. आमचे आईवत बांगरे साहेब भेटलेत मला राजूरमध्ये.
बरे आला त्याला म्हणलं चल तिकडे.
कुठं चालली ड्युटी का?
मा म्हणते आले, चल तिकडे पटके, चल चल पटके.
कुठं ड्युटी? हा का? मग काय झालं मजेत?
हा, मग ट्रीटमेंटला आलता आता औषध घेऊन.
हा काय?
हा, आता चालू आहे आता तिकडे.
आम्ही चाललो कुस्त्या पाहायला, तुम्ही भेटलेले दिवसाने.
कुस्त्या कुठे चालू आहे?
इथं खाली काय पाहिलं?
हा ना, तो नंबर चालू आहे चॅम्पियनचे.
चॅम्पियनचे नंबर आहे का?
हा.
म्हणजे बैलांचेच ना?
बैलांचे, गायींचे सगळे.
मग तेच पाहत आता पाहतो ना जाऊन.
चालेल.
मला वाटलं कुस्त्या झाली. इथं समोर आमदार पण आले. चॅम्पियन काढायचं काम चालू आहे इकडं जनावरांचं, बैलांचं. चला तुम्हाला दाखवतो.
चॅम्पियन निवडायचं काम चालू आहे.
आपले अधिकारी जे कोणी असतील त्यांना विनंती आहे, त्यांनी या ठिकाणी या मंडपासमोर येऊन काही शेतकरी बांधवांना पावत्या फाडायच्या आहेत. त्या दृष्टीने, खरेदी विक्रीच्या दृष्टीने आपण या ठिकाणी संपर्क करावा.
गायांमध्ये चॅम्पियन निघाली. गावठी गायांमध्ये या तीन गायांचा नंबर आलाय. बैल बैल कुठे आहेत ते नाही सांगता येणार, बैल पाहतो आता थोड्या वेळाने कुठे.
ही आज फक्त निवड होत आहे, निकाल मात्र 21 तारखेनंतर आपणा सर्व शेतकरी बांधवांना प्राप्त होईल. शेवटचा प्रकार दुभती गाय आणि त्यांची निवड आता या ठिकाणी चालू आहे.
या गायांचा नंबर आलाय. आता दुभत्या गाय वासरू एक एक आहे मागं. यायला आलोय आता ऊसाचा. पूर्ण राडघाट घेते सगळे इकडं लहान लहान पोरांचे. इथं मागं काय आहे? बदक आहे काय आहे? काय रे होडी नाही मागची. पूर्ण राडघाट घेते प्रदर्शनाला.
इकडे नाश्त्याचे स्टॉल लागले माग. काय नाही, जुन्यादारी बरंच काय काय, ज्याला नाश्ता लागत ते इथे येऊन नाश्ता करते. चाललं आता इथं खाली.
इकडं कुठं चालले?
इकडं मटका खेळायचं काम चालू आहे. हे जोगाराची लाईन आहे सगळी इकडं. प्रदर्शन पाहून झाले, चालले आता घरी.
ए, ही म्हातारी कुठून आले?
घरी पोहोचले मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
चांगला बरोबर खेळेगा फ्री फायर.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. फ्री फायर खेळतो.
खेळेगा फ्री फायर. <laughs>